आपण ज्या पद्धतीनं रोज नाश्त्यासाठी पोहे, उपीट, शिरा करतो ना, तसंच बघा ना तुम्ही इडली सुद्धा छान मस्तपैकी रुळलेली आहे आपल्या सकाळच्या नाश्त्याच्या सेक्शनमध्ये. तशाच पद्धतीचा आणखीन एक सध्या खूप जास्त लोकप्रिय होत चाललेला नाश्त्याचा प्रकार मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि तोही अतिशय पौष्टिक अशा पद्धतीचा आहे आणि पोटभरणीचा सुद्धा. तर तो म्हणजे राजस्थानी डाळ बाटी. करण्यासाठी अतिशय सोपी आहे, कमी साहित्यात तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर आपल्याला बाटीसाठी जे पीठ लागतं ना ते तयार करायचे. त्यासाठी इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेत आहे. आता हे पीठ आपल्या रेग्युलर पिठासारखं नसतं, थोडंसं खरबरीत असं असतं, पण आता आपल्याकडे ते पीठ अवेलेबल नाहीये, तर त्यासाठी आपण काय करणार आहेत, आपलं रेग्युलरचं दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा कप रवा टाकून घ्यायचा आहे. इथे मी रवा असा बारीक घेतलेला आहे. अर्धा टीस्पून ओवा अशा पद्धतीनं हातावरती क्रश करून घेऊयात आणि सोबतच याच्यामध्ये आपण टाकत आहोत एक टीस्पून खाण्याचा सोडा, अर्धा टीस्पून मीठ किंवा चवीनुसार. आता हे सगळं आपण हातानं व्यवस्थित असं एकत्रित करून घेऊयात आणि मग नंतर पाणी ओतायचं आहे, कारण की जो रवा आहे तो सगळीकडे व्यवस्थित एकत्रित झाला पाहिजे. सोबतच याच्यामध्ये आपण सोडा सुद्धा टाकलेला आहे. आता राजस्थान स्पेशल ही डाळ बाटी आहे, तसेच आपले इतर देखील जे राज्य आहेत, म्हणजे संपूर्ण देशामध्ये ना जेवढे राज्य आहेत तेवढ्या राज्यांची आपण सिरीज केली होती भारत दर्शन म्हणून. आणि ही सिरीज जर तुम्हाला पाहायची असेल ना तर तुम्ही आपली प्लेलिस्ट चेक करू शकता, त्यामध्ये प्रत्येक राज्याची जी स्पेशालिटी आहे ना ती तुम्हाला पाहायला मिळेल. आणि अशा पद्धतीचा कॉन्सेप्ट यूट्यूबवरती आपणच सगळ्यात अगोदर राबवला होता असं मी म्हणू शकते. त्याच्यामध्ये मी एक गेम देखील घेतली होती आणि त्या त्याचे जे विनर आहेत त्या विनर्सना खूप छान असं एक गिफ्ट सुद्धा दिलं होतं. आता हे पीठ आपल्याला आहे ना खूप जास्त असं मऊ वगैरे मळायचं नाहीये, हलक्याच हातानं मळून घ्यायचं आहे. तर इथे ना हे आपण अशा पद्धतीचं थोडंसं घट्टसरच हे पीठ मळून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे साधारण एक दहा मिनिटासाठी असंच भिजत ठेवायचं आहे. पीठ भिजतंय तोपर्यंत आपण आता डाळ शिजायला टाकतोय. त्यासाठी दोन मोठे चमचे तुरीची डाळ, दोन मोठे चमचे उडदाची डाळ, मसूर डाळ, प्रत्येकी दोन दोन चमचे सगळ्या डाळी घेतलेल्या आहेत, मुगाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ. ह्या सगळ्या डाळी अगोदर आपण स्वच्छ धुवून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण दोन ग्लास पाणी ओतून घेतोय आणि ही डाळ आता आपण कुकरला शिजवून घेतोय. मीडियम फ्लेमवरती आपल्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्यात आणि कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. डाळ आपली शिजतीये तोपर्यंत आपण दुसरीकडे बाटी करायला घेतोय. त्यासाठी इथे मी आप्पे पात्र घेत आहे आणि आपलं हे पीठ दहा मिनिट छान असं रेस्ट झालेलं आहे. हाताला थोडंसं तेल लावून घेऊयात.
आणि आता आपल्याला बाटी तयार करायची आहे. आप्पे पात्रात ही बाटी करतोय तर त्याच्यामुळे खूप जास्त मोठी करायची नाही, मध्यम आकाराचीच करायची आणि हलकं असं त्याला फक्त दाबून घ्यायचं. इथं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची आपल्याला बाटी करायची आहे. खूप जास्त गोल गुळगुळीत त्याचा गोळा करायचा नाहीये. आपले हे जे क्रॅक्स आहेत ना ते या बाटीवरती दिसले पाहिजेत आणि हे क्रॅक्स ज्यावेळेस याच्यावरती पडतात ना त्यावेळेस ज्यावेळेस आपण तुपामध्ये ही बाटी डीप करतो ना ते तूप वगैरे सगळं आतमध्ये जातं आणि मग खाण्यासाठी पण आपली बाटी छान लागते. मी इथे एक एक करते आणि ठेवून घेते. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे. अशा पद्धतीनं एक गोळा घ्यायचा आणि फक्त हलका असं त्याला असं प्रेस करायचं, गोळा केल्यासारखा करायचा फक्त आणि हलका असं प्रेस करायचं. तर हे अशा पद्धतीनं मी सगळ्या कप्प्यांमध्ये ही वाटी ठेवून घेतलेली आहे आणि शेवटची ठेवेपर्यंत इथं तुम्ही बघू शकता पहिल्या वाटीला हलका असा रंग आलेला आहे, ज्या आपण सुरुवातीला ठेवल्या होत्या. तर त्या पलटी करून घेते आणि नंतर हे झाकून घेते. थोड्याच वेळामध्ये तुम्ही इथं बघू शकता छान असा रंग आलेला आहे आपल्या बाटीला आणि मधनं मधनं ह्या अशा पलटी करत राहायच्या, म्हणजे दोन्हीही बाजूनं असा एकाच साईडनं असा डार्क कलर आलाय किंवा करपल्यात असं सुद्धा होऊ द्यायचं नाही, पण ते आतमध्येपर्यंत शेकल्या पाहिजेत याच्यासाठी ते अशा पलटी करत राहायच्या. आता लगेचच मी याला काढणार नाहीच आहे, आणखीन याला थोडंसं शेकू देणार आहे, कारण की आतमध्ये पीठ आहे आणि ते सगळं व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे, वाफललं पाहिजे, नाहीतर मग खाताना बाटी कच्ची कच्ची लागेल. त्यामुळे याला आणखीन थोडंसं होऊ देऊयात. तोपर्यंत इथं आपली तुम्ही डाळ बघू शकता छान अशा पद्धतीनं शिजली गेलेली आहे. तर हलकी अशी घोटायची आहे, खूप जास्त याला घोटायचं नाही, थोडंसं कुठेतरी डाळ दिसली ना ती सुद्धा छान दिसते. आपण डाळ तयार करतोय त्यासाठी पातेल्यामध्ये तेल टाकून घेऊयात आणि इथं तुम्ही बघू शकता आपली बाटी तयार झालेली आहे. छान मस्त याला असे क्रॅक्स सुद्धा आलेले आहेत. हा बघा मस्त दिसतीये ना, जसे की आपण निखाऱ्यामध्ये केली अशा पद्धतीचा त्याला लुक आलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये जिरं, थोडंसं हिंग आणि सोबतच याच्यामध्ये आता आपण हे आलं लसणाचा, आलं लसणाची पेस्ट म्हणू शकतो, मिक्सरमधनं फिरवून काढलेली आहे, ती टाकून घेऊयात. आलं लसणाचा रंग बदलल्यानंतर याच्यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत आणि सोबतच एक मध्यम आकाराचा एकदम बारीक असा चिरून घेतलेला कांदा. आता हा कांदा आपण ट्रान्सपरंट होऊ देऊयात. कांदा ट्रान्सपरंट झाल्यानंतर याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेतोय.
आपली फोडणी तयार होतीये तोपर्यंत इथं आपण ह्या डाळीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊयात. टोमॅटो देखील छान मौसूद असं झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण आपले पावडर मसाले टाकून घेतोय. अर्धा छोटा चमचा हळद, तुम्हाला कितपत डाळ तिखट करायची आहे त्या हिशोबाने लाल चटणी, आणि लाल चटणीचा रंग तुम्ही बघू शकता, अप्रतिम अशा पद्धतीची आपली ही लाल चटणी आहे. धना पावडर टाकतोय दोन चमचे, मिक्स करून घेऊयात. यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊयात. तर ही झाली धना पावडर आणि मगाशी पाहिलेली लाल चटणी. याप्रमाणेच अनेक मसाले आहेत, जसं की घरगुती पद्धतीने तयार केलेला काळा मसाला, कांदा लसूण मसाला, शाही गरम मसाला, हे सगळे मसाले तुम्ही घर बसल्या ऑर्डर करू शकता. इन्क्वायरीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सोबतच स्क्रीनवरती एक व्हॉट्सअपचा नंबर देत आहे, त्याला फक्त हाय करा, सगळी माहिती पुरवण्यात येईल. तर इथे तुम्ही बघू शकता छान असा रंग आलेला आहे आपल्या फोडणीला. आणि आता तयार झालेल्या या फोडणीमध्ये आपण अर्धवट घोटून ठेवलेली ही डाळ ओतून घेऊयात. चवीनुसार मीठ आणि याला आता छान उकळी येऊ देऊयात. छान मस्त खळखळून अशी याला उकळी आलेली आहे आणि इथं आपली डाळ तयार झालेली आहे. तुम्ही याचा रंग बघू शकता डाळीचा, अप्रतिम अशा पद्धतीची तयार झालेली आहे. आणि याचा सुगंध तर तुम्हाला काय सांगू, सगळ्या किचनवर दरवळतोय. सगळ्यात शेवटी छान अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि आता मी गॅस बंद करते. घ्या तर मग आपली डाळ बाटीची ही थाळी तयार झालेली आहे. आता ही डाळ बाटी खाण्याची आहे ना एक विशिष्ट अशी पद्धत आहे, ती म्हणजे ही जी बाटी आहे ती आपल्याला पूर्णपणे या तुपामध्ये डीप करावी लागते आणि मस्तपैकी मग नंतर डाळीमध्ये कुस्करून सुद्धा तुम्ही खाऊ शकता, अप्रतिम अशी लागते. आता ही तुम्हाला मी आतनं दाखवते कशा पद्धतीची झाली आहे. इथं तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशी ही वाफलली गेलेली आहे.
हम्म. मस्त, अप्रतिम हे कॉम्बिनेशन लागतंय, भारी. घरी एकदा तरी नक्की ट्राय करा. माझ्याप्रमाणेच तुम्हाला सुद्धा तुमचे पदार्थ जर गावाकडच्या आणि अस्सल चवीचे तयार करायचे असतील ना, तर आजच आपले हे मसाले ऑर्डर करा. कारण तुम्हाला माहिती आहे का, आपण फ्री शिपिंगमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व्हिस देतो. चला तर आजची ही रेसिपी सुद्धा तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा कमेंट करून सांगा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.